नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. न्यूबॉर्न बेबीची, नवीन जन्मलेल्या बाळाची काळजी कशी घ्यायची याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाळ जेव्हा जन्माला येते तेव्हा ते अतिशय छोटं असते आणि या कंडिशनमध्ये बाळाची काळजी घेणे खूप गरजेचं असते. त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला बाळाच्या हायजीन मेंटेन करणे खूप गरजेचं असते. बाळाला जिथे आपण झोपवतो तिथली जागाही स्वच्छ असली पाहिजे, ते कपडे अतिशय स्वच्छ असले पाहिजे. बाळ जन्माला येते तेव्हा बाळाला खूप जण भेटण्यासाठी येत असतात, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक जणाजवळच बाळाला देऊ नका. कुणाला जर का द्यायचं असेल तर त्यांचे हात अगोदर सॅनिटाईज करून घ्या, त्यानंतरच बाळाला त्यांच्या हातामध्ये द्या. म्हणजे बाळाची आई आणि आजी या दोघी जर का हाताळत असतील तर त्यांच्याचजवळ बाळाला राहू द्या. असं प्रत्येकाच्याच बाहेरून येणाऱ्या व्यक्तीजवळ बाळाला हे द्यायचं नसते, कारण की बाळाला बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे बाळाला सारखं सारखं कुणाजवळ देऊ नये. अशी अनेक जण छोटं बाळ असल्यामुळे पापी घेत असतात, तर याकडे देखील काळजी घ्यायची आहे की जो मोठा व्यक्ती आहे किंवा छोटे मुलं जरी असतील, समजा 8-10 वर्षाचे, त्यांना देखील बाळाची पापी ही घेऊ द्यायची नाही, कारण की माउथ इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. त्यामुळे महिने तरी बाळाला सतत असं कोणाच्याही हातात द्यायचं नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. हायजीन मेंटेन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जो आहे तो म्हणजे बाळाला दर 2 तासांनी दूध पाजायचं आहे. दूध दर 2 तासांनी, 2 ते 3 तासांनी बाळाला आवर्जून पाजावं, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये बाळ हे खूप वेळ झोपते. त्याची झोप बघायची आहे की तो 2-3 तासानंतर, 2-3 तासाच्या नंतर बाळाला उठवायचं आहे, दूध पाजायचं आहे आणि परत झोपू द्यायचं आहे. हे करणे खूप गरजेचं आहे. असं वाटतं आपल्याला की बाळ झोपलेलं आहे, तर मग ते झोपलेलंच राहू द्यायचं नाही, त्याला उठवायचं आहे मध्ये 2-2 3-3 तासाच्या गॅपने आणि दूध पाजायचं आहे आणि परत मग त्याला झोपू द्यायचं आहे. त्यानंतरचा जो पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ढेकर काढणं खूप गरजेचं असते. त्यामुळे बाळ जेव्हाही दूध पिल तेव्हा ढेकर काढायचं आहे. ते जर का फॉर्म्युला मिल्क घेत असेल, बाळाला तुम्ही फॉर्म्युला मिल्क देत असाल तर आवर्जून ढेकर काढायचं आहे. आपल्या खांद्यावरती बाळाला घ्यायचं आहे आणि पाठीवरती हलका हात हात फिरवत आपल्याला बाळाचं ढेकर हे काढायचं असते. त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तो म्हणजे बाळाची मसाज करताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. हा देखील खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की बाळाची मसाज करताना तेल देखील आपल्याला कुठलं वापरायचं आहे. म्हणजे आता ऋतू बदलल्यानुसार आपल्याला तेल बदलायचं असते, तर देखील आपल्याला बघायचं असते की उन्हाळ्यामध्ये बाळाला तेल उष्ण पडणार नाही, मग त्यानुसार आपल्याला तेल बदलायचं असते किंवा थंडीमध्ये त्याला थंड पडणार नाही, या गोष्टीकडे लक्ष देऊनच बाळाचं तेल हे बदलायचं असते, आपल्याला यूज करायचं असते. आणि मसाज करताना बाळाला अतिशय हलक्या हाताने मसाज करायचा आहे, खूप जोराजोरात बाळाला मसाज हा करायचा नसतो. त्यानंतर पाचवा जो पॉईंट आहे तो म्हणजे आंघोळ घालताना बाळाच्या नाकातोंडामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाळाला तेल लावलेलं असते. मसाज आपण जेव्हा बाळाला करतो तेव्हा 10-15 मिनटं बाळाच्या अंगाला ते तेल ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. त्यानंतर बाळाला जेव्हा आपण आंघोळ करायला घेऊ तेव्हा बाळाच्या नाकातोंडामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि पाणीचं जे जे टेम्परेचर आहे ते बघायचं आहे की आपल्या हाताला सहन होते म्हणजे बाळाला ते सहन होईल असं नाही, कारण की बाळाच्याला तेल लावलेलं असते, त्यामुळे बाळाला चटके लागण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे पाणी जे आहे ते आपल्या हाताला जरी नॉर्मल वाटत असलं तरीसुद्धा बघायचं आहे की बाळासाठी ते योग्य आहे का, आणि त्यानंतरच मग बाळाला आंघोळ घालायची आहे. म्हणजे खूप बाळ आंघोळ करताना रडतात, त्याचं हेच एक कारण असते. आणि आपल्याला असं वाटत असतं की बाळाला आंघोळ आवडत नाही, परंतु पाण्याचं टेम्परेचर बघायचं आहे. बाळाला सुटेबल असेल, बाळ छान छान एन्जॉय करत असेल आंघोळ करताना, तर त्याच पाण्याने आंघोळही घालायची असते. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे बाळाची त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे बाळाचे कपडे आपल्याला व्यवस्थित धुवायचे असतात. बाळ सुरुवातीच्या काळामध्ये भरपूर शी वगैरे करते, त्यामुळे बाळाचे कपडे हे आपण ऑब्वियस वेगळेच धुतो, परंतु तरी देखील बाळाचे जे कपडे आहेत ते डेटॉलच्या पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर अँटीसेप्टिक जे लिक्विड असतात त्यामध्ये टाकायचं आहे, डेटॉलमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर बाळाचे कपडे त्या पाण्यामधून काढून उन्हामध्येच वाळवायचे आहे. आवर्जून कपडे तुम्ही उन्हामध्येच वाळवा. म्हणजे बाहेर जरी तुम्हाला असं वाटलं असं की खूप गरमी आहे, उन्हामध्ये कपडे नाही टाकले तरीसुद्धा सुकतात, परंतु सनलाईट देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे देखील निर्जंतुक हे कपडे होत असतात, त्यामुळे इन्फेक्शनचा धोका खूप कमी होतो. बाळाचे कपडे जे आहेत ते उन्हामध्येच वाळवायचे आहे. सनलाईट एकदा दाखवायचाच असतो बाळाच्या कपड्याला. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे बाळाला योग्य वेळेनुसार बाळगुटी देणे, सोनं देणे आणि बाळाला जी काही बाहेरचे आपल्याला औषधं आहेत, बाहेरचे म्हणजे ग्राईप वॉटर देणे, क्युरेटर देणे, सोपचा अर्क देणे, या बाळाच्या वाढत्या एजनुसार देखील आपल्याला चालू करायचं असते. कारण की बाळाचं पोट हे क्रॅम्प येऊन खूप दुखतात, म्हणजे शक्यतो बाळ हे क्रॅम्प येऊनच रडत असते, पोट दुखते, पोटामध्ये क्रॅम्प येतो त्यामुळेच ते रडते. तर बघायचं आहे की आपण त्या त्या एजनुसार म्हणजे थोडं थोडं बाळ मोठं होत गेलं, 12 दिवसाच्या नंतर किंवा 1 महिन्याच्या नंतर तुम्ही या सगळ्या गोष्टी तुम्ही सुरू करून देऊ शकता. बाळाचं थोडं जरी वेगळं तुम्हाला काही वाटलं की बाळाच्या बॉडीमध्ये वेगळे चेंजेस दिसत आहेत, तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. म्हणजे नवीन जन्मलं बाळ त्याच्यामध्ये 10-12 दिवसाच्या नंतर अशा वेगवेगळ्या गोष्टी दिसायला सुरुवात होतात. त्यामुळे काही जरी तुम्हाला वेगळं वाटलं तरीसुद्धा लगेचच डॉक्टरांना जाऊन भेटायचं आहे, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. तर बाकीच्या काळामध्ये बाळ हे 17 ते 18 तास झोपते, त्यामुळे बाळाची झोप ही पुरेशी होऊ द्यायची आहे. जे बाळ असतात ते झोपेमध्येच वाढतात, त्यामुळे बाळाची झोप ही नीट झाली पाहिजे, त्यामुळेच बाळाची ग्रोथ ही व्यवस्थित होते. तर नवीन जन्मल्या बाळाची आपल्याला अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे. हे जे काही पॉईंट मी तुम्हाला सांगितले हे लक्षात ठेवायचे आहे आणि बाळाची काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना thank you, धन्यवाद.